दिल्लीमधील पॅसेंजर ट्रेनला भीषण स्वरूपाची आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या सहा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. पॅसेंजर रेल्वे गाडीला अचानक आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. मात्र अग्निशमन दलाच्या सहा गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आता श- आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न देखील सुरू झालेले आहेत. दिल्लीमधील पॅसेंजर ट्रेनला भीषण आग लागल्याची ही दृश्य आपण पाहतोय. आपण पाहतो दिल्लीमधील पॅसेंजर ट्रेनला भीषण स्वरूपाची आग लागली. अग्निशमन दलाच्या सहा गाड्या आता घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आता या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न देखील अग्निशमन दलाकडनं केले जात आहेत. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. रामराजे, आपण पाहतोय की पॅसेंजर ट्रेनला आग लागली, नेमकं कशामुळे ही आग लागलेली आहे आणि सध्याची काय परिस्थिती?
बिलकुल, ही जी ट्रेन आहे बारा दोनशे ऐंशी या ट्रेनचा नंबर आहे आणि त्यामध्ये दोन बोगींना आग लागल्याची माहिती मिळते. ओखला आणि तुगलकाबाद या दरम्यान, या ब्लॉकच्या सेक्शनच्या दरम्यान ही आग लागल्याची माहिती मिळते आणि इथे अग्निशमन दलाचे गाड्या ज्या आहेत ते दाखल झालेल्या आहेत. परंतु एक चांगली बातमी ही आहे की सर्वांना सुखरूप त्या दोन्ही बोगीमधील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी यश मिळालेलं आहे. तिथे डी आर एम त्याचबरोबर इतर अधिकारी जे आहेत ते घटनास्थळी घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न चालू आहे. ही जी ट्रेन आहे ती दिल्लीवरून झाशी इथे जाते आणि दिल्लीच्या बाहेर पडल्यानंतरच ओखला आणि तुगलकाबादच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. पण नेमकं कारण अद्याप हे कळालेलं नाहीये. कारण अंतर्गत काही शॉर्ट सर्किटचं कारण होतं का किचनमध्ये काही काही कारणानं भडका उडालेला आहे का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु या या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे हे अद्याप कळालं नसलं तरी सर्व जे प्रवासी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
निश्चितच धन्यवाद रामराजे या सविस्तर माहितीसाठी.